shree swami samarth मैत्रिणींनो, जयराज व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असणार आहे स्वामींना आपला प्रश्न कसा विचारावा. बरेचदा आपल्याला अनेक प्रश्न पडतात की आपण एखादे काम हाती घेतले तर ते पूर्ण होणार का नाही, किंवा समजा मी नवीन व्यवसायाला सुरुवात करू की नको, किंवा मला माझ्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल का नाही, यावर्षी माझं लग्न जमेल का नाही, किंवा मला सरकारी नोकरी लागेल का नाही, असे बरेचसे प्रश्न आपल्याला पडलेली असतात आणि त्यांची उत्तरे ही आपल्याला शोधावी लागतात. समजा आपण एखाद्या वेळेस कोणाचा सल्ला घेतलाच, आई वडील असतील, आजी आजोबा असतील किंवा आपल्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांचा आपण सल्ला घेतला तर ते त्यांच्या परीने आपल्याला सल्ला देतील. समजा मला नवीन व्यवसाय चालू करायचा आहे तर मी वडिलांना विचारले तर ते सुरुवातीला सांगतील की पहा, व्यवसायाला भांडवल लागेल, माल लागेल, जागा लागेल, असे अनेक प्रश्न असतील आणि त्यातसुद्धा व्यवसाय चालेल का नाही, त्याच्यात नफा होईल का नाही, का तोटाच सहन करावा लागेल, हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपण विचारात पडतो. तर बघा, आपली जी काही समस्या असेल ती स्वामींना सांगा. स्वामींना एकदा सांगून तर पहा, कदाचित तुमच्या प्रश्नाचं उत्तर स्वामी कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्हाला देतीलच. स्वामी आपली आई आहे. स्वामी आपल्याला चुकीचे मार्गदर्शन कधीच करणार नाही. स्वामींना प्रश्न कसा विचारावा? तर सुरुवातीला दोन पांढरे कागद घ्या. लक्षात ठेवा, दोन्ही कागद समानच घ्या. कागदावर वरती shree swami samarth असं लिहा आणि खाली तुमचा प्रश्न लिहा. उदाहरणार्थ, मला सरकारी नोकरी लागेल का? तर एका कागदावर लिहा होय आणि दुसऱ्या कागदावर लिहा नाही. दोन्ही कागदांच्या घड्या घाला. आता दोन्ही कागद स्वामींच्या फोटोसमोर ठेवा व 11 माळी shree swami samarth जप करा. जप झाल्यानंतर स्वामींना मनोभावे प्रार्थना करा. माझी इच्छा स्वामी महाराज तुम्ही पूर्ण करा असं बोला व एखाद्या लहान मुलाला त्यातील एक चिठ्ठी काढायला सांगा. पहा, चिठ्ठी तुमच्या मनाप्रमाणे निघाली असेल तर चांगलंच आहे. पण समजा चिठ्ठी तुमच्या मनाप्रमाणे निघाली नाही तरी नाराज होऊ नका. समजा मला सरकारी नोकरी लागेल का, तर उत्तर आलं नाही, तर ही चिठ्ठी जर निघाली असेल तरीही नाराज होऊ नका. स्वामींना तुमच्यासाठी काही वेगळा मार्ग सुचवायचा असेल म्हणून कदाचित उत्तर हे नाही आलं असेल. अशा पद्धतीने खूप सोप्या प्रकारे आपण आपल्याला जी काही समस्या असेल, जो काही आपला प्रश्न असेल तो स्वामींना विचारा. shree swami samarth. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत shree swami samarth.